भरधाव स्विफ्ट कारची बैलगाडीला धाक, कोठलीच्या बैलगाडी मालक गंभीर जखमी. भडगाव चाळीसगाव रोडवर कोठली फाटा हॉटेल वैभव जवळ रोडवर मारुती कारने बैलगाडीस धाक दिली असून या अपघातात बैलगाडी चालक विजय धनराज पाटील वय पंचेचाळीस वर्ष राहणार कोठली हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातात बैलगाडीचे नुकसान करून बैलगाडीला जुंपलेले बैलांना मोठी दुखापत झाली आहे. ही घटना जुलै अठरा रोजी घडली होती. याप्रकरणी जखमीचे काका रवींद्र दौलत पाटील वय एकोणपन्नास धंदा शेती यांनी जुलै एकवीस रोजी दिलेल्या फिर्यादीवरून कार चालक सुधीर कुमार नारायण पाटील पुणे यांच्या विरोधात भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार संजय पाटील हे करीत आहेत. घटनेतील जखमी विजय पाटील हे गंभीर जखमी असून त्यांना सुरुवातीस भडगाव ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. त्यानंतर जखमी विजय पाटील यांना पुढील उपचारासाठी चाळीसगावहून धुळे व नंतर नाशिक येथे औषधोपचारासाठी हलविण्यात आले आहे. तेथे त्यांचेवर औषधोपचार सुरू आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, कोठली.